महिलांसाठी श्रावण बाळ निराधारांच्या जेवढ्या काही बैठका आहेत, जेवढे फॉर्म आहेत, अहो तेवढे सुद्धा काढले असते तर तुम्ही याच्यातल्या निम्या अर्ध्या महिला तिथं सुद्धा ऍडजस्ट झालेल्या असत्या. त्यांचे पगार देत नाही, त्यांच्या मिटिंगा घेत नाहीत, त्यांच्या वेळेवर पेमेंट जाईना, आणि तुम्ही आता लाडकी बहीण काढली. त्याच्यानंतर दुसरं आणखी एक बघितलंय की आम्ही वीज बिल माफ करणार. किती वेळेस केलं? आदरणीय आताचे अर्थमंत्री जे सांगतायत, मागेही आपण अर्थमंत्री अर्थानं एकदा प्रयोग करायचं म्हणला, कुठं गेलं पुढं? आज तुम्ही सर सगळं एवढं करताना वीज बिल माफ करायचं फक्त निवडणुकीतच का? मागच्या दोन वर्ष झालं तुमचं सरकार आहे, दोन वर्षापूर्वी केलं असतं तर कुणी अडवलं असतं. पण या गोष्टी यांना ह्याच्याशी काही देणं घेणं नाही. फक्त एकच आहे की फसव्या योजना, फसवा आश्वासना आणि आपल्याला एडेत काढणे आणि एडेत काढून सत्ता काबीज करणे हे त्यांचं ध्येय आहे. त्याच्यामुळे आपल्याला काय करावं लागेल तर याच्यापासून जागरूक राहावं लागेल आणि ही फसवी योजना कशी आहे हे सांगितलं पाहिजे.